मित्रांनो, A and V creation कथा या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला एक जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील धडा किंवा गोष्ट सांगणार आहे. हा धडा इयत्ता पाचवीच्या जुन्या मराठी बालभारती पुस्तकातील आहे. धड्याचे नाव नंदीवाला. ह्या धड्याचे लेखक व्यंकटेश माडगुळकर हे आहेत. आम्ही सोलापूर मार्गाने अकलूजला जायला निघालो होतो. गाडी बऱ्या वेगाने चालली होती. सोलापूर मार्गाने जाताना रस्त्याच्या दोन्ही बाजूंना उत्तम सृष्टी सौंदर्य दिसेल अशी आशाच नसते प्रवाशांची. तरी पण सकाळची सुरेख वेळ होती आणि बरड माळ राने सुद्धा सौम्य दिसत होती. मध्येच कुठे एकाकी उभे असलेले बाभळीवरील कोतवाल पक्षी तर कुठे पंचरंगी पाखरे निवांत बसलेली दिसत होती. मध्येच आमच्यासोबत असलेले गृहस्थ म्हणाले, ही बघा नंदीवाल्यांची पाले. मी डाव्या खिडकीतून पाहत होतो. उजवीकडे पाहिले तर खरेच माळावर पाखरांचा थवा उतरावा तशी पाले उतरली होती. काही नाही तरी शे सव्वाशे पाले असतील. मुले माणसे हिंडत होती. कोणी हुशार चित्रकाराने निसर्गचित्र रंगवल्यासारखी ही नंदीवाल्यांची वस्ती आकर्षक दिसत होती. सुगीच्या दिवसांत आमच्या गावी येणारा काळा कोट आणि जरीकाठी रुमाल बांधलेला नंदीवाला मला आठवला. जानेवारी महिना सरता झाला आणि शाळूची पिके निघू लागली की एखाद्या सकाळी गुबू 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 असा आवाज कानावर येई. गावठी सनई वाजे. दाराबाहेर येऊन पाहावे तर दोन तीन नंदीवाले दिसत. एखादा मिशावाला असे, बाकी दोघे पोरस्वादा असत आणि त्यांच्याबरोबर रंगबिरंगी झुली घालून सजवलेला तो प्रचंड मोठा गुण्या बैल असे. तेव्हा गीर, हरियाणा वगैरे बैलांच्या जातीसंबंधी माहिती नव्हती. पाहिलेले असत ते सगळे टोकदार शिंगांचे कोसल्या रंगांचे खिलारी बैल. त्यामुळे हा हत्तीसारखा प्रचंड ढवळा बैल, त्याची गोल शिंगे, काळेभोर नाक पाहिले की ओते ओढणारा हा साधासुधा बैल नाही, खरेच नंदी आहे असे वाटे. शिंगांना पितळी शेंब्या घालून चित्र विचित्र रंगांच्या कपड्याने ती सर्व आळपलेली, शिवाय रंगीत रुमाल बांधलेले, कपाळावर गोंडे, जांभळ्या एवढ्या मोठ्या दृष्टमण्यांच्या माळा, गळ्यात साखळी, माळा, गंडे, घंटा, पाठीवर सुंदर रेशमी झूल, तिच्यावर काळ्या पांढऱ्या दोऱ्याने चित्रे भरलेली, पुढच्या दोन्ही पायात रुपयाचे तोडे, असे या नंदीचे रूप मोठे छान सजवलेले असे. पिपाणी वाजू लागे, डफडे वाजू लागे.
हळदी कुंकवाने माखलेले पुढचे दोन्ही खूर घेऊन नंदीबैल दारात आला की कोणी सवाष्ण घरातून येई आणि त्याच्या पायावर पाणी ओतून हळद कुंकू वाही. काळ्या वळणाचा आणि कानात सोन्याची भीकबाळी घातलेला नंदीवाला हेल काढून म्हणे, अरे माझ्या गुण्याबाईला, पाटील साहेबासनी हे साल बरं गेलं, मोर्चं चांगलं जाईल का? यावर गुण्याबैल होय होय अशी मान हलवी. त्यावेळी त्याच्या गळ्याची पोळी हाले, मोठे वशिंड हाले, शिंगांना आणि गळ्यात बांधलेल्या घंटा वाजत. ती भली मोठी शिंगे, ते मोठे थोरले तोंड हलले की मोठा आणि खराखुरा आशीर्वाद मिळाला असे वाटे. गुण्याबैलाने होकार भरला की नंदीवाला गुबू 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 असा शब्द आपल्या तालवाद्यावर करी. लोकांचा वेढा लगेच भोवती पडे. पोरे टोरे आणि मोठी माणसे सुद्धा नंदीकडे कौतुकाने बघत उभी राहत. अरे माझ्या शंभू शंकराच्या बैला, औंधा गावावर काही आपत आहे का? पिलेग, महामारी, तापसर असा काही घाला येईल का? मान हलवून नंदी नाही नाही म्हणे आणि मोठ्याने ओरडून नंदीवाला सांगे, नाही म्हणतो, नाही नाही म्हणतो, गुबू गुबू गुबू. पाटलाला आणि सगळ्या गावकऱ्यांना बरे वाटे. हे काही वेळ चाले. पदरात शेर मापटे जोंधळे पडले की नंदीवाला पुढच्या वाड्याकडे जाई. नंदीबैल घेऊन गावोगावी फिरणे एवढा एकच उद्योग नंदीवाले करत असत. गावातील कोणा शेतमजुराला वाडीदिडीने धान्य द्यावे आणि ते पुढच्या वर्षी वसूल करावे. एखादा देखणा खोंड या गावी खरेदी करावा, सांभाळावा आणि वर्षभराने जास्त किमतीला विकावा, असेही त्यांचे चाले. पुढच्या वर्षी मणाचे सव्वा मण घालीन या बोलीने नंदीवाल्यांकडून घेतलेले धान्य कोणी परत नाही केले अशी ओरड कधी मी ऐकलेली नाही. चिठ्ठी चपाटी नसताना हा व्यवहार चोख पाळला जाई. सुगी सुरू झाली की परदेशी पाखरे जसे आमंत्रण न करता येत आणि आपला शेर घेऊन जात, तसे नंदीवालेही येत आणि आपला शेर वसूल करून जात. त्यांची उतरण्याची जागा ठरलेली असे आणि प्रत्येक वेळी तेच कुटुंब येई. ओढ्यापलीकडे गावाला लागूनच रान होते. या रानात दरवर्षी त्यांची पाले पडत. या रानाच्या आसपास कुणाचे हिरवे शेतमळे, बागा नव्हत्या. या भटक्या लोकांविषयी लहानपणापासून फार मोठे कुतूहल माझ्या मनात आहे. कधी काळी एकदा सगळ्या व्यापातून सुट्टी घ्यावी आणि एका नंदीवाल्याबरोबर गुबुगुबू आवाज करत गावगाव हिंडावे, पालात राहावे, उघड्यावर बसून भाकरी खावी, कुत्री घेऊन ससे घोरपडीची शिकार करावी आणि आपल्या या मराठी मुलखात मैलोगणती पायी हिंडावे असे मला फार वाटते.
मित्रांनो, हा धडा तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तसेच असे जुने मराठी धडे किंवा कथा तुम्हाला ऐकायच्या असतील तर आमच्या या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.